म्हणजे तुझा प्रश्न असा आहे की, प्रश्न लक्षात घ्या, अहंकार म्हणजे काय, अहंकाराचे प्रकार कोणते, अहंकाराची सकारात्मक बाजू असू शकते काय, अहंकाराच्या अधीन मनुष्य का जातो आणि अहंकार एवढा महत्त्वपूर्ण काय आहे जो मनुष्य त्याने बांधलेला आहे की मनुष्य त्याला महत्त्व देतो. मुळात अहंकार ही वाईट गोष्ट नाहीये. मुळात अहंकार ही वाईट गोष्ट नाहीये. अहंकार ही आपल्याला प्रबलतेने, आत्मविश्वासाने, ताकदीने, ऊर्जेने, नव्या जिद्दीने, नव्या क्षमतेने, अपेक्षेने, इच्छेने आणि समर्थपणे जगायला लावणारी शक्ती आहे. अहंकाराच्या बाबतीमध्ये लोकांचं मत असं येतं की हे वाईट आहे, ही साधनेमध्ये आड येणारी गोष्ट आहे, ही साधनेमधला धोका आहे, साधनेमधली अडचण आहे, साधनेमधला अडथळा आहे, साधनेमधली सगळ्यात मोठी विकृती आहे. तर हे केव्हा म्हणता येतं? जेव्हा अहंकाराच्या आपण बाजू पाहतो. मुळात अहंकार म्हणजे काय इथून सुरुवात करावी लागेल आपल्याला. अहंकार म्हणजे मी आहे ही जाणीव. मी आहे, पण मी कसा आहे? मी सेपरेट आहे, मी अलग आहे, मी वेगळा आहे. माझ्या गरजा, माझ्या इच्छा, माझ्या भावना, माझ्या प्रेरणा, माझ्या महत्वाकांक्षा, माझ्या अपेक्षा, माझे मानाचे बिंदू, माझे सन्मानाचे बिंदू, माझे इच्छेचे बिंदू, माझे विचाराचे बिंदू, माझ्या संस्काराच्या बाजू, मी धरलेल्या बाजू, मी शिकलेल्या बाजू, मी मानलेल्या बाजू, मी पकडलेल्या बाजू, या सगळ्या बाजूमधून अहंकार निर्माण होतो. या सगळ्यामध्ये मी आहे या जाणीवेतून याचं विकसन होतं. म्हणजे मी वेगळा आणि रेस्ट ऑफ the world वेगळं.
यामध्ये मग अहंकाराची तृप्ती करणं असा एक भाग येतो. तुमच्या सगळ्या महत्वाकांक्षा, तुमचा सगळा स्वाभिमान, अभिमान, तुमची सगळी स्वप्ने, तुमचं सगळं धावणं, तुमचं सगळं मिळवणं, जिंकणं. अहंकार म्हणजे तुमची स्वतःची अशी बाजू जी तुमच्यात विकसित झाली, तुम्ही धरली, जिने तुमच्यामध्ये तिचे पायमुळे घट्ट रुजवले. पण कसे रुजवले? तुमच्या मीपणेच्या, मीपणाच्या, मी असण्याच्या, मी आहे या भावनेच्या, मी इतरांपेक्षा वेगळं आहे या भावनेच्या, जग वेगळं मी वेगळं या भावनेच्या जाणीवेतून वाढलेली पायमुळे. मी आहे याची पण जाणीव कशी होते? मनुष्याला नेहमी जन्मजात दुसऱ्याची जाणीव होते, खरं आहे, कारण त्यावेळेस विकसनाची एवढी बाजू नसते, तेवढा विकास नसतो, तेवढी प्रगल्भता नसते. परंतु पुढे पुढे त्याला मिळणारी वागणूक आईवडिलांकडून, कुटुंबातील इतर लोकांकडून, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून, आसपासच्या लोकांकडून, समाजाकडून, हळूहळू त्याची ही मीपणाची भावना घट्ट होत जाते. तो जसं काही शिकतो, मला भूक लागते त्याला कळतं, मला मागावं लागतं त्याला कळतं, मला काही गोष्ट रडल्यावर हट्ट केल्यावर भेटते त्याला कळतं, काही गोष्ट मला प्रयत्नाने मिळावं लागते कळतं, असं केल्यावर मला सुख भेटतं त्याला कळतं, ही गोष्ट मला दुःख देते त्याला कळतं, ह्या गोष्टीने मला त्रास होतो त्याला कळतं, ह्या गोष्टीने मला समाधान वाटतं, खुशी वाटते, आनंद वाटतं, मन सुखावतं असं वाटतं. या सगळ्यामधून त्याचा अहंकाराचा बिंदू, मीपणाची ओळख विकसित होते, वाढत जाते, त्याचा विस्तार होतो. हा जो विस्तार आहे, या विस्ताराला मग पंख फुटतात. इतरांचं कौतुक केल्याने मला दुःख होतं, इतरांना एखादी गोष्ट भेटल्याने मला दुःख होतं, इतरांकडे एखादी गोष्ट असल्याने मला दुःख होतं, कारण ती जाणीव मला माझ्यातील कमीपणाची जाणीव करून देते. माझ्या मनाच्या मी धरलेल्या विचाराला जे पोषण करतं त्याला समोरचे माणसं, त्यांच्याकडच्या गोष्टी, त्यांचं दिसणं असणं, त्यांचं वागणं बोलणं, त्यांचं करणं, त्यांचा विकास, त्यांची प्रगती, त्यांचा पैसा, त्यांची संपत्ती, त्यांचं सौंदर्य, त्यांची ताकद, त्यांचं रूपरंग, त्यांची आर्थिक सामाजिक स्थिती मला सतावते, मला दुःख देते, मला त्रास देते.
कारण आपली जी मानसिक देवाणघेवाण समाजाशी विकसनाच्या प्रक्रियेमध्ये होते त्यामध्ये काही गोष्टी कमी आहेत, ही कमतरता आहे, ही दोष आहे, ही उणीव आहे, हा अभाव आहे, याची जाणीव आपल्याला विकासामध्ये होत जाते. हळू विकासामध्ये काय लागतं की हे कमीपणाची जाणीव आहे, कमतरता आहे, माझ्यामधला दोष आहे, माझ्यामधला अभाव आहे, माझ्याकडे हे नाही. मग यातून पुढे विकसित होतं की माझ्याकडे ते हवं, आणि मन असं अधीर असतं की ते आत्ताच हवं, लगेच हवं, तात्काळच हवं. यात आईवडील पोषण करण्यामध्ये, शेजारी पाजारी घरातले लोक पोषण करण्यामध्ये फार महत्वाची भूमिका निभावतात. तुम्ही लहानपणी हट्ट करायला लगेच तुमच्या गरजा पूर्ण झाल्या तर तुम्ही अधीर आणि उतावी व्यक्तिमत्वाचे बनता. तुम्ही रडायला लागले लगेच दिलं, तुम्ही काही केलं लगेच मागितलं, मग इथून पुढे तुम्हाला जर मागितलं की मिळाले नाही, मग तुम्ही आगस्तापणा करायला लागता, आरडाओरडा करायला लागता. तुमची एखादी मनासारखी गोष्ट केली नाही घरच्यांनी लहानपणी, तुमच्या एखाद्या गोष्टीला घरच्यांनी किंमत दिली नाही, मान दिला नाही, सन्मान दिला नाही, तुमच्या एखाद्या गोष्टीला विचारलं नाही, तुमचं मत विचारात घेतलं नाही, तुम्हाला विचारून केलं नाही, मग तुमचं रुसणं फुगणं वाढलं, तुम्ही रुसणं फुगणं दाखवलं, मग त्याचं त्यांनी कौतुक केलं, यातून तुमच्या अहंकाराची निगेटिव्ह बाजू अजून विकसित होते. तुमचं अति कौतुक केलं, यातून तुमच्या अहंकाराची बाजू विकसित होते. तुम्हाला म्हणाल ते मागितलं ते दिलं, यातून तुमच्या अहंकाराची गोष्ट विकसित होते. तुम्हाला नाही ऐकायची सवयच ठेवली नाही, यातून तुमच्या अहंकाराची नकारात्मक बाजू अजून विकसित होते. तुमचे फाजील लाड केले, यातून तुमच्या अहंकाराची अजून बाजू विकसित होते. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी तुमच्यातील नकारात्मकतेला विकास करतात, अहंकाराची नकारात्मक बाजू विकसित करतात. अहंकाराची एक बाजू सकारात्मक पण असते. मी आहे, मला स्वतःला सिद्ध करावं लागेल, मला स्वतःला विकसित करावं लागेल, मला स्वतःला उत्तम बनावं लागेल, मला स्वतःला चांगलं बनावं लागेल, तरच मला चांगलं जगता येऊ शकतं. मी चांगल्या पदावर गेलो पाहिजे तरच मान सन्मान प्रतिष्ठा मिळू शकते. मी चांगल्या पदावर गेलो, मी चांगला व्यापार केला, चांगला व्यवसाय केला, चांगला राहिलो, चांगला विकसित झालो, चांगला शिकलो, तर जगाकडून मला मान सन्मान भेटेल, जग मला विचारतील. मी चांगला राहायला लागलो, टापटीप राहायला लागलो, लोक मला जवळ करतील. मी पद्धतशीर बोलायला लागलो, मी मराठी शिकलो, हिंदी शिकलो, इंग्रजी शिकलो, जर्मन शिकलो, स्पॅनिश शिकलो, अशा भाषा शिकलो, ते बोलायला लागलो, तर लोक मला अजून मान सन्मान देतील, अजून माझ्याकडे आश्चर्याने पाहतील, अजून म्हणतील याला माणसाला काय विशेष येतं, काय वेग येतं, काय छान येतं. मी पहिला नंबर आणला, अजून माझं कौतुक होईल, अजून मला मान सन्मान भेटेल. अशा बाजूच्या गोष्टीमधून तुमच्यामध्ये अहंकाराची एक सकारात्मक म्हणावी अशी बाजू विकसित होते. पूर्ण सकारात्मक नाहीये, पण सकारात्मक म्हणावी पहिलीच्या तुलनेमध्ये अशी बाजू विकसित होते, म्हणून हिला मी सकारात्मक म्हणतोय.
लक्षात आलं का? तुम्ही जे काही जीवनामध्ये अचीव करता, तुमची स्वप्ने असो, तुमची इच्छा असो, तुमच्या महत्वाकांक्षा असो, मग तुमचे शिक्षण असो उत्तम दर्जाचं, तुमचं पहिले येणं असो उत्तम दर्जाचं, तुमची उत्तम नोकरी येणं असो, तुमचा उत्तम व्यवसाय चालवणं असो, वाढवणं असो, तुम्ही उच्च पदावर जाणं असो, तुम्ही अधिक आत्मविश्वासपूर्ण बनलेले असो, अधिक उत्तम भाषण देणारे असो, अधिक उत्तम अभिनय करणारे असो, या सगळ्यातून तुमच्या अहंकाराचं पोषणच होतं. आणि हे अहंकाराचाच परिणाम असतो असा विकसित झालेला. कारण मनुष्य इथं स्वतःला सिद्ध करायचा प्रयत्न करतो आणि स्वतःच्या सिद्धतेची बाजू ही अहंकाराचीच बाजू आहे. अहंकार स्वतःचं मी आहे हे अस्तित्व ठासून उभं करायला पाहतो की मी आहे, मी नुसतं आहे नाही, मी तुमच्यापेक्षा वेगळा आहे, मी तुमच्यापेक्षा खास आहे, मी तुमच्यापेक्षा स्पेशल आहे, मी तुमच्यापेक्षा विशेष आहे, मी हटके, मला माना, माझ्याकडे बघा, I am something different, I am something विशेष, I am something खास, माझ्याकडे पहा रे, मी काहीतरी विशेष आहे, तुमच्यापेक्षा भारी आहे, तुमच्यापेक्षा वेगळा आहे, माझ्याकडे हे भारी, माझ्याकडे ते भारी, मी हे अचीव केलं, मी ते अचीव केलं, मी हे केलं, मी असं केलं, मी तसं केलं. हे काही जण बोलून मिरवतात, काही जण करून मिरवतात. अहंकाराच्याच बाजू हे पण. आणि काही जण मिळालं नाही म्हणून कुडतात, त्याला कसं काय मिळालं, ते कसं काय चांगलं दिसायला, त्याला कसं काय हे भेटतं, त्याच्याकडे कसं काय आहे, त्याच्याकडे कसं काय ते, त्याला तो कसं काय एवढ्या पदावर गेला, तो कसं काय पहिला आला, त्याच्याकडे कसं काय पैसा, त्याच्याकडे कसं काय जमीन जुमला, त्याने कसं काय नवीन गाडी घेतली, त्याने कसं काय फ्रीज घेतला. ही तुम्हाला तुमच्यातील कमतरतेची जाणीव करून देते, तुमच्यातील उणीवर बोट ठेवते, तुमच्यातील अभावावर बोट ठेवते, तुमच्यातील टोचणाऱ्या, दुखणाऱ्या, खुपणाऱ्या भागावरती बोट ठेवते. तुमचं व्यक्तिमत्व विकसित होताना जे दोष निर्माण झाले होते, मलाच पाहिजे सगळं, मलाच भेटलं पाहिजे सगळं, याच्या कुठेतरी बोट ठेवलं जातं. मग यातून तुम्हाला दुःख होतं. ही अहंकाराची नकारात्मक बाजू, हे सुद्धा अहंकारातूनच होतं. म्हणजे तुमचं सगळं एकंदर समाजातील वागणं, जगणं, बोलणं, करणं, पाहणं, हसणं, बसणं, उठणं, चालणं, गाडी, बंगला, कपडे, लत्ते, मान, सन्मान, प्रतिष्ठा, इज्जत, आबरू, हे सगळं कशाभोवती फिरतं? तुमचं व्यक्तिमत्वच एकंदर प्रत्येकाचं त्याच्या अहंकाराभोवती फिरतं. त्याच्या फक्त दोन बाजू, एक सकारात्मक, एक नकारात्मक. पण सकारात्मक म्हणाय अशी पूर्ण सकारात्मक नाही ती बाजू, या नकारात्मकतेच्या तुलनेत बऱ्यापैकी सकारात्मक आहे बस. काही माणसं यामध्ये अनुभवाने विचार विवेकाचा विकास करतात आणि ते करतात काही गोष्टी मिळाल्याच पाहिजे असं काही नाहीये, सगळ्याच गोष्टी आपल्याला पाहिजे असं काही नाही. आपल्याकडे सौंदर्य नाही मान्य आहे, दुसऱ्याकडे आहे, आपण तिरस्कार करायला नाही पाहिजे. दुसऱ्याची आर्थिक क्षमता चांगली आहे, दुसऱ्याची प्रगती चांगली आहे, दुसऱ्याने सन्मानजनक यश मिळवलं आहे, आपण कौतुक करायला पाहिजे. एखादा खेळामध्ये आपल्यापेक्षा उत्कृष्ट आहे, आपण कौतुक करायला पाहिजे. एखाद्यामध्ये आपल्यापेक्षा जास्त उत्तम सकारात्मक आहे, आपण कौतुक करायला पाहिजे. जिलेसी करता कामा नये, द्वेष करता कामा नये, ईर्ष्या करता कामा नये, निंदा करता कामा नये. हा भाव आपण आपल्यामध्ये विकसित करतो. हा झाला विचार विवेकाचा विकास करतो आपण. तुमची ईर्ष्या, निंदा, जलन, कपट हे सगळी अहंकाराचीच नकारात्मक बाजू आहे. तुमचा न्यूनगंड अहंकाराचीच बाजू आहे. परंतु तुम्ही जेव्हा विचाराचा विवेकाचा विकास करता, विचार विवेकाचा विकास करता, तुमच्या अभ्यासातून, चिंतनातून, गुरु मार्गदर्शनातून किंवा तुमच्या स्वतःच्या समजदारीतून, तेव्हा आपोआपच तुमच्यामध्ये विकसित होतं. सांगायची गरज नाहीये, आपोआप विकसित होतं. गुरुच्या सानिध्यात बसून बसून विकसित होतं, अभ्यास करून विकसित होतं, चिंतन करून विकसित होतं. फक्त तुमचं ऐकायची, त्यावर चिंतन करायची आणि त्यानुसार बदल करायची तयारी पाहिजे. काय सांगितलं? ऐकायची, त्यावर चिंतन करायची आणि त्यानुसार बदल करायची तयारी कुठून पाहिजे? आतून पाहिजे. नंतर वरून वरून धरलं, एक लोंढा आला भावनेचा मोठा, भावून गेलं, परत पहिल्या जागी उभा. असं होतं ना तुमचं बरेचदा. तुम्हाला तुमच्या भावना कंट्रोलमध्ये राहत नाहीत, तुम्हाला तुमचे विचार कंट्रोलमध्ये राहत, तुमचाच विचार विवेक हारून जातो. तुम्ही भूमिका बदलता अचानक, भूमिकेतून पलटी आणता. तुमच्या घरचा बच्चा उभा होतो तुमच्यामध्ये, हट्टी, दुरागरी, मी ऐकून घेणार नाही, मी खपणार नाही, मी सहन करणार नाही, मला अजिबात चालणार नाही. तुम्ही विसरून जाता, शिष्य आहेत, तुम्ही विसरून जाता, तुम्ही शिकायला आला, तुम्ही विसरून जाता, गुरु बसलाय पुढे. गुरु पप्पा नाही तुमचा, मम्मी नाही तुमचं लाड करत बसायला, तो शिकवायला बसलाय. वर्गात जसं साधा शिक्षक असतो शाळेतला, नाही आलं तुम्हाला की छड्या मारतो, का नाही आला पाडा, का नाही केला पूर्ण अभ्यास, त्यावेळेस तुम्ही प्रतिकार करता, गप छड्या खाता ना. मूर्खा, नालायका, बावटा, अक्कल नाही तुला, असे म्हणणारे सर होते ना. आहेत अजून पण काही चांगले सर लोक आहेत जे आपल्याला शिकवताना तळ तळ शिकवतात. विद्यार्थी काय म्हणतो? गप बसतो. पण जो विद्यार्थी त्या शिक्षकाकडून शिकतो तो खरंच चांगला होतो, उत्तम होतो. हाडाचे शिक्षक होते ना, कठोर शिक्षक होते ना, पण त्यांच्या हातून जे विद्यार्थी घडले ते कायमचे घडले. बरोबर आहे श्रीपाद स्वामी?
या समाजामध्ये जे लोक राजकारणी आहेत असू द्या, धर्म करणारे असू द्या, साधना करणारे असू द्या, सामान्याचे काय गत घेऊन बसला तुम्ही आतापर्यंतच्या चर्चेतली? अहो धार्मिक धार्मिक म्हणणारे असू द्या, हे महाराजगिरी करणारे महाराज लोक असू द्या.